ज्यांना तब्येतीचा त्रास असेल किंवा खूप जास्त प्रॉब्लेम असेल तर मंदिरामध्ये डॉक्टर साहेब बसलेले आहेत. सेवा
प्रकाशच्या बाबाला ओळखते बा.
दुसरा माईक सुरू आहे, कृपया त्यांनी बंद करावा माईक. दुसरा माईक सुरू असेल. आपले सेवाधारी एक तासानंतर आपणास दादांना भेटायचं आहे, एक तासाच्या नंतर. सेवाधाऱ्या व्यवस्था करायची आहे सेवाधाऱ्यांसाठी. जे वांदं करतात त्यांना कृपया, ज्यांच्याकडे जलमूर्ती असेल त्यांनी कृपया त्यांना पिण्याचं पाणी आणून द्यायचं आहे. आपले सेवाधारी जे वांदं करतायत त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था ज्यांच्याकडे कोणाकडे असेल त्यांनी कृपया त्यांना पाणी पाजायचं आहे. सिद्धेश शहाणे, शहाणे हा मुलगा पालखीजवळ आहे, आशिष बोरुपीजवळ. सिद्धेश शहाणे इथं कुठे असेल त्यांनी स्टेजवर यायचं आहे, स्टेजच्या समोर.
खर्रेपेक्षा स्वस्त आहे.
ते त्यांनी आपल्या जागेवर तिथे उभं राहायचं आहे, कारण तिथे आपल्या सेवाधाऱ्यांच्या बॅग आहेत.
मंदिर असतं कोणतं दिसून नाही राहिलं अजून.
रविदा पासूनच आहे सुरुवात आपल्या. नाही, रिटर्न मध्ये. अरुण काय?
ते भाऊजी दाबले ना समोर. हे पॅन्ट.
पॅन्ट का?
म्हणजे बुड्याचा परिचय घेतो महत्वाचा, फोटो फोटो नाही महत्वाचा.
तू व्हिडिओ बनवत आहे का?
मी चिचोलीचा होय.
निघत नाही ना.
चिचोलीचा.
मोठे ये बा. मोठे इकडे. हो, इकडे ना.
तिथं सुविधा आहे समोर.